हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षण विभागातील विविध विषयांच्या अनुषंगाने आढावा बैठक, चोवीस विषय चर्चा व कार्यवाही पहा इतिवृत्त पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत पोहोचतील. पाहूया सविस्तर. शालेय शिक्षण विभागाशी संबंधित विविध विषयाच्या अनुषंगाने माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ भांबुर्डा शिवाजीनगर पुणे येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीचे इतिवृत्त यासोबत पाठविण्यात येत आहे. कृपया पुढील योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. सदरील बैठकीसाठी आयुक्त शिक्षण आयुक्तालय पुणे, राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई, ऑनलाईन शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक व योजना सहसंचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे मंत्रालयातील अधिकारी, ऑनलाईन विभागीय शिक्षण उपसंचालक ऑनलाईन व विषयाशी संबंधित अधिकारी उपस्थित होते. पाहूया चोवीस एकूण चोवीस मागण्यांची चर्चा व कार्यवाही. शालेय पोषण आहारबाबत शालेय पोषण आहार पोषक व चविष्ट असेल या यासाठी शिक्षण अधिकारी यांनी लक्ष द्यावे. याबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी संनियंत्रण करावे. गुणवत्ता वाढीबाबत शालेय गुण गुणवत्ता वाढीसाठी सर्व क्षेत्रीय अधिकारी यांनी आठवड्यातील दोन दिवस कार्यालयामध्ये थांबावे व उर्वरित दिवस क्षेत्रीय भेटी देऊन शाळांचे मूल्यांकन करावे. याबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी संनियंत्रण करावे. स्काउट गाईड प्रशिक्षणाबाबत स्का स्काउट गाईड प्रशिक्षणाची जबाबदारी डाएट प्राचार्यावर सोपवण्यात यावी. स्वच्छता मॉनिटर मॉनिटरिंग स्वच्छता मॉनिटरबाबत आयुक्त शिक्षण यांनी बैठक घ्यावी. पाच कृषीविषयक कृषी विषयाचा नवीन अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्याचा नि विषय सुकाणू समितीच्या बैठकीमध्ये घ्यावा. कृषी विषय ह्या शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्याबाबत कार्यवाही करावी. शालेय दप्तर शालेय दप्तराचे वजन कमी वजे कमी करणे ही योजना दक्षतेने राबविण्यात यावी. विद्यार्थी विद्यार्थिनीच्या दप्तराने वजे वाढल्यास संबंधित शाळेच्या शिक्षकावर का जबाबदार निश्चित करण्यात येईल. याबाबतचा आढावा दर आठवड्यास घेण्यात यावा. त्यासाठी बालभारती स्टुडिओमध्ये मधून आवश्यक ते प्रसारण कार्यक्रम राबविण्यात यावेत. शाळेच्या वेळेबाबत शाळेची वेळ सकाळी नऊ वा करण्यात आलेली आहे. काही अपवादात्मक परिस्थितीत शाळेची वेळ बदलून देण्याबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षण अधिकारी यांनी अशा शाळांना यामध्ये सूट हवी असल्यास तशी कार्यवाही करावी. परसबाग शालेय शिक्षण आहारामध्ये परसबागेतील भाज्याचा वापर करावा. निधीची आवश्यकता असल्यास जिल्हा नियोजन मंडळाकडे निधीची मागणी करावी.
शाळा परिसरामध्ये शेवगा, मोरिंगा व चे वृक्षारोपण करावे. परसबाग संच कृषी विभागाकडे उपलब्ध आहेत का ते तपासून मुलांना कोणकोणत्या सुविधा देता येतील याबाबतची शहानिशा करावी. यासाठी कृषी विभागाचे सहाय्य घ्यावे. कृषी विभागासमवेत बैठक आयोजित करावी. मुंबई उपनगर शाळाबाबत माननीय पालकमंत्री यांची भेट घेऊन कार्यवाही करावी. जर्मनमधील बाडेन-वुर्टेमबर्ग राज्यात कुशल मनुष्यबळ पुरवणेबाबत जर्मनमधील बाडेन-वुर्टेमबर्ग राज्यात कुशल मनुष्यबळ पुरवण्याबाबत अर्ज स्वीकारून प्रशिक्षण पाच आठ दोन हजार चोवीसपासून सुरू करण्याचे नियोजन करावे. सिंधुदुर्ग केंद्रासाठी प्रशिक्षक तात्काळ पाठवावेत. सेलिब्रिटी स्कूल दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत नियोजित महावाचन स्वच्छता मॉनिटर ह्या उद्घाटनाचे वेळी सेलिब्रिटी स्कूल कार्यक्रमाचा आरंभ करावा. अकरा स्वयंअर्थसहाय्यित नवीन शाळांच्या मान्यतेबाबत बृहत आराखडा तयार करण्याबाबत. स्वयंअर्थसहाय्यित नवीन शाळांच्या मान्यतेबाबत प्रस्ताव सादर करण्यास आठ दिवसांची मुदत द्यावी. त्यानंतर प्रस्ताव स्वीकारले जाणार नाहीत अशी प्रेस नोट द्यावी. बैठकीमध्ये झालेल्या चर्चेप्रमाणे समिती निश्चित करावी. पुढील पंधरा दिवसात अहवाल शासनास सादर करावा. विविध शासकीय विभाग, सामाजिक संस्था, एन जी ओ यांचे सो सोबत केलेल्या सामंजस्य करार व त्यानुसार केलेली कार्यवाही शासन स्तरावर राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या स्तरावर केलेल्या सामंजस्य कराराची यादी माननीय मंत्री महोदय यांनी सादर करावी. या कराराची अंमलबजावणी योग्य पद्धतीने झाल्याची खातरजमा करावी. शाळा इंटरनेट सुविधा किती शाळेमध्ये इंटरनेट सुविधा उपलब्ध नाहीत ह्याबाबतचा अहवाल शिक्षण आयुक्तालय सादर करावा. बी एस एन एल सोबत करण्यात यावी बैठक. चौदा शिक्षण सेवा अभियान एक ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत शिक्षण सेवा अभियान राबविण्यात येणार आहे. सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी जिल्हावार प्रलंबित प्रस्ताव तक्रारीची यादी तयार करून निपटारा करण्याबाबतच्या सूचना निर्गमित कराव्यात. संचालक व त्यावरील उच्च अधिकारी यांनी विभागनिहाय भेटी देऊन प्रलंबित प्रस्ताव, विद्यार्थी लाभाच्या योजना व प्रलंबित कामाचा निपटारा याबाबत पडताळणी करतील. वरील भेटीचे नियोजन विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी करावे. सदर भेटीच्या वेळी शासकीय शाळा, अनुदानित शाळा व विनाअनुदानित शाळांचे प्रतिनिधी व पालकांना बोलवावे. पंधरा आनंददायी शनिवार. आनंददायी शनिवार उपक्रमामध्ये खेळासह अन्य चांगल्या प्र उपक्रमांचा समावेश करावा. तसेच तज्ज्ञांचाही सहभाग घ्यावा. यशस्वीबाबत राज्य शासनास कळवावे. सोळा पॅट परीक्षाबाबत पॅट परीक्षा प्रश्नपत्रिका फुटल्यास याबाबतची जबाबदारी संबंधितावर निश्चित करण्यात यावी. सदर परीक्षेस बोर्ड परीक्षेचा दर्जा देण्यात येत आहे. याबाबतचे परिपत्रक शासन स्तरावरून निर्गमित करावे. बनावट दस्तावेज दाखल करण्याबाबत.
खोटे विद्यार्थी व खोटे कागदपत्र दाखवून संच मान्यता केल्यास संबंधितावर एफ आय आर दाखल करण्यात येईल. याबाबतचे परिपत्रक निर्गमित करावे. चुकीचे कागदपत्र सादर करून शासनाचे अनुदान घेतले असल्यास ते संबंधित संस्था चालकाकडून वसूल करण्यात येईल अशी नियमात दुरुस्ती करण्यात येईल. ह्या ह्याबाबत शासकीय अभियोक्ता यांचे अभिप्राय घ्यावे. मागील तारखेची मान्यता दिल्यास संबंधितावर कार्यवाही करण्यात येईल अशा सूचना निर्गमित कराव्यात. महत्त्वाचं पवित्र पोर्टल भरतीबाबत मुलाखतीसह भरतीसाठी संस्थांना एस ओ पी देण्यात येणार आहे. शासनाकडे ह्याबाबतची कार्यवाही तात्काळ आहे. सध्या सुरू असलेली पवित्र पोर्टलची भरती पूर्ण झाल्यानंतर ही प्रक्रिया थांबवावी. जिल्हा युनिट विचारात घेऊन भरती करण्याबाबत नियमात दुरुस्तीबाबतसाठी प्रस्ताव सादर करावा. पेसा क्षेत्रासाठी कंत्राटी तत्वावर भरती करण्यात यावी. बदलीबाबतचे शासन निर्णय रद्द करून नवीन शासन निर्णय अमेंडमेंट काढण्याचा प्रस्ताव तयार करावा. दहा टक्के पद भरती न झालेली पद तक्रारीची शहानिशा करून भरण्याबाबत तसेच संस्थांना पद भरती प्रक्रियेसाठी बिंदू करून घेण्यासाठी पंधरा दिवसाची मुदत द्यावी. दोन हजार सतरा भरतीबाबत अभ्यास गटाचा अहवाल एक आठवड्यात सादर करावा. केंद्रप्रमुख भरतीबाबत माननीय मंत्री महोदय, ग्रामविकास विभाग यांचे समवेत शिक्षक आस्थापनेबाबत पुढील आठवड्यात बैठक आयोजित करावी. सिंधुदुर्ग जिल्हा शाळेबाबत विद्यानिकेतनांचे नॉर्म्स पाहून त्या घ्यावेत व त्याप्रमाणे कार्यवाही करावी. स्वसंरक्षण प्रशिक्षण. स्वसंरक्षण सेल्फ डिफेन्स प्रशिक्षण पूर्ण झाले आहे. एकूण शाळा बावीस हजार आहेत. सर्व शाळांमध्ये सदर प्रशिक्षण होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत. याबाबतचा अहवाल पुढील बैठकीमध्ये सादर करावा. शिपाईबाबत शिपाई पदाबाबत शिपाई पद कंत्राटी पद्धतीने भरण्याबाबत आदेश निर्गमित झालेले आहेत. सदर परंतु सदर पद कायमस्वरूपी भर करण्याबाबत व वेतन निश्चितीबाबत नस्ती वित्त विभागाकडे सादर करावी. कार्यवाहीचा अहवाल पुढील बैठकीत सादर करावा. शिक्षण सेवक शिक्षण सेवकांना तीन वर्षाची सेवा झाल्यानंतर त्यांची परीक्षा घेण्यात यावी. नंतर त्यांना सेवेत कायम करण्यात यावी. परीक्षा परिषदेने त्यांची परीक्षा घ्यावी याबाबत प्रस्ताव तयार करावा. सिंधुदुर्ग जिल्हा आर टी दोन हजार वीस प्रमाणे आदर्श शाळा निर्मिती पटसंख्या शाळा एकत्रीकरण. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आर टी अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे. त्याचप्रमाणे पथदर्शी अभ्यास करण्यात यावा. तसेच त्याची उपयोग उपयुक्तता असल्यास एका जिल्ह्यात राबवण्यात यावी. तदनंतर उपयुक्तता असल्यास राज्यात राबवण्याबाबत विचार करावा. यामध्ये पुढील बाबीकडे लक्ष द्यावे. वर्गखोल्यांचे भाडे सार्वजनिक बांधकाम विभागाने निश्चित केलेल्या दराने जिल्हा परिषदेमार्फत अदा करण्यात येईल. पाणीपट्टी व लाईट देयकाचा समावेश करावा. याबाबतची जबाबदारी शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्यावर सोपवण्यात यावी. जिल्हा परिषदेच्या शिक्षकांची आस्थापना जिल्हा परिषदेकडे राहील. इतिवृत्त पाहूया. बैठकीबाबत हा संपूर्ण इतिवृत्त आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.
डिटेल माहिती आपण बघितलेली आहे. असे एकूण चोवीस मुद्द्यावर चर्चा आणि कार्यवाही करण्याबाबत सूचना देण्यात आलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. अजूनही आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir Classesच्या चॅनलमार्फत पाहायला मिळवा.